रामकृष्ण हरी. सनातन धर्मात व्रतवैकल्याला अनन्यसाधारण असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. हे व्रत उपवास करणे म्हणजेच आपण आपला धर्म आणि संस्कृती टिकवतो आहे असं म्हणायला काही हरकत नाही. अनेक प्रकारचे व्रत केल्याने किंवा उपवास केल्याने शरीरालाही काही वेळ आराम मिळतो, म्हणजेच एक प्रकारचे आपले डाएट होते व भगवंतही आपल्यावर प्रसन्न होतो. म्हणून धार्मिक मान्यता असणारे व्रत उपवास आपण केलेच पाहिजे, ते आपण करतोही, ही अगदी आनंदाची गोष्ट आहे. पण आता हे सर्व करताना आम्हाला नियम माहीत असतात, तरीही आम्ही नियमाप्रमाणे वागतो का? तर हा प्रश्न प्रत्येकाला पडलाच पाहिजे आणि स्वतःला विचारायला पाहिजे. कारण आम्ही जे करतो ते आमच्या कोणत्या तरी कार्यासाठी असते, नाही का? एखादे ध्येय पूर्ण करण्यासाठी आम्ही ही सकाम साधना करत असतो. पण नियमांची पूर्तता न झाल्यामुळे आम्हाला त्या व्रताचे किंवा त्या उपवासाचे फळ मिळत नाही किंवा आमच्या मनासारखे होत नाही. तर हे असं का घडतं याचं उत्तर मी आपल्याला या व्हिडिओमध्ये देणार आहे. म्हणून जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक कमेंट करा. सर्वात पहिली गोष्ट अशी आहे, सर्वच जण नाही पण काही जणांचे असे असते, सर्व काही दुसऱ्याचे बघून करणे. त्याने केलं म्हणून मी पण करायचं आहे असं म्हणून काही लोक करतात, ते कोणतेही काम असो मग, म्हणून ते जीवनामध्ये सफळ होत नाहीत किंवा त्यांना यश प्राप्ती होत नाही. आणि काही जण मात्र निर्णय घेऊनच कार्य करतात म्हणून त्यांना सफलता प्राप्त होते, मग ते कार्य कुठलेही असो. जे दुसऱ्यांचं बघून करतात ते मात्र कधीकधी फसतात. उदाहरणार्थ, एखाद्या शेजारच्या बाईने व्रत केलं म्हणून आपणही करावं, पण ते करण्यामागं त्याचा हेतू काय, उद्देश काय, कशामुळे ती बाई व्रत करते आहे हे आपण काही समजून घेत नाही, पण आपणही तसं करायला लागतो म्हणून आपल्याला त्याचं फळ मिळत नाही. हे एका उदाहरणाने मी आपल्याला समजून देईल. उदाहरण असं आहे, एक साधू महाराज आषाढी वारीला पंढरीला गेलेले आहेत आणि पंढरपूरमध्ये भगवंताचं दर्शन करण्याअगोदर चंद्रभागेमध्ये स्नानासाठी गेलेले आहेत. त्यांना तिथे स्नान करायचं, एकटेच होते. मग आपल्याजवळील कपडे आणि पैसे कुठे ठेवावे हे त्यांना काही समजेना. मग बराच वेळ विचार केल्यानंतर त्यांनी एक युक्ती लढवली.
वाळवंटामध्ये वाळूमध्ये त्यांनी एक छोटासा खड्डा केला हाताने स्वतःच्या आणि आपल्याजवळील पैसे व कपडे त्या खड्ड्यामध्ये ठेवले. वरतून वाळू टाकली आणि त्यावर एक वाळूचेच शिवलिंग बनवले. का तर आपण इथे आपले पैसे आणि कपडे ठेवलेले आहेत हे त्यांना लक्षात यावे म्हणून. तेवढ्यामध्ये अगदी पहिल्यांदाच 25-30 जण पंढरीला आलेले होते. तेही स्नानाला आलेले होते, पण आता तिथले नियम वगैरे त्यांना काहीही माहीत नव्हते. मग हे साधू महाराज त्यांनी पाहिले व हे काय करतात तर जवळ येऊन बघू लागले, तर ते वाळूचे शिवलिंग तयार करत होते. त्या 25-30 माणसांनी हे बघितलं आणि विचार केला, आंघोळीच्या अगोदर शिवलिंग बनवावे लागते असा इथला बहुतेक नियम असावा, म्हणून त्या लोकांनी सुद्धा शिवलिंग बनवायला सुरुवात केली आणि पाहता पाहता 25-30 शिवलिंग तयार झाले आणि ते सर्व लोक स्नानाला गेले. म्हणजेच साधू महाराजांनी जसे केले तसेच यांनी सुद्धा केले. आता साधू महाराज स्नान करून आले. अगोदर एकच शिवलिंग बनवलेलं होतं, पण त्याच्या आजूबाजूला त्यांना 25-30 शिवलिंग दिसल्यानंतर आता त्यांनी बनवलेलं शिवलिंग कोणतं हे काही त्यांच्या लक्षात येईना आणि त्यांचे पैसे वगैरे कुठे ठेवलेले आहेत हेही त्यांना समजेना. माझी गोष्ट संपली, पण याचं तात्पर्य काय हे तुमच्या लक्षात येईल. साधूंनी शिवलिंग का बनवलं, त्यामागे त्यांचं कारण काय, भूमिका काय हे न जाणताच त्या समोरच्या लोकांनीही शिवलिंग तयार केले आणि स्नानाला गेले. पण साधू महाराजांची मात्र त्यामुळे फजिती झाली. का तर अनेक शिवलिंग असल्यामुळे त्यांनी कोणतं बनवलेलं आहे हे काही त्यांच्या ध्यानात आलं नाही. कधी कधी आपणही असंच वागतो, दुसऱ्याने केलं म्हणून करायचं, म्हणून त्याचं फळ काही आपल्या पदरात पडत नाही. म्हणून कोणतीही गोष्ट ध्येय आणि उद्देश असल्याशिवाय माणसाने करू नये. बरं, धार्मिक कार्य करताना मान्यतेनुसार असं आहे, शब्द, स्पर्श, रस, रूप, गंध हे पंचविषय आणि काम, क्रोध, लोभ, मद, मोह, मत्सर हे षडविकार आपल्याला बाजूला ठेवून धार्मिक कार्य करावं लागतं, तेव्हा त्याचा लाभ आपल्या जीवनामध्ये मिळत असतो. षडविकार, पंचविषय यांना सारूनच देवापर्यंत जाण्याचा मार्ग आपल्याला सापडत असतो. तुम्ही म्हणाल कसं, तर जसं आपल्या घरामध्ये कचरा असेल तर त्या घरामध्ये आपल्यालाच राहावं वाटत नाही, तसं या अंतःकरणरूपी घरामध्ये म्हणजेच हृदयामध्ये कामक्रोधाचा जर कचरा असेल तर तिथे सुद्धा भगवंत येत नाही. मग तुम्ही कितीही व्रत करा किंवा कितीही उपवास करा, त्याचा फायदा होत नाही.
म्हणून आमच्या साधू संतांनी सांगितलं, घातले बाहेरी काम क्रोध वैरी, बैसला अंतरी पांडुरंग. त्या भगवंताला आपल्या अंतकरणामध्ये जर बोलवायचं असेल तर हृदय पवित्र करावे लागते, मन शुद्ध होणं गरजेचं आहे. मग अंतकरणाची शुद्धी केव्हा होईल? शास्त्रामध्ये सांगितल्यानुसार आपल्या अंतकरणामध्ये, चित्तामध्ये तीन दोष आहेत, मल, विक्षेप आणि आवरण. हे दोष आपल्याला घालवावे लागतात. मग हे दोष कशाने जातील? तर ऐका, मल नावाचा जो दोष आहे ते चांगलं कर्म केल्यानंतर जातो. विक्षेप नावाचा जो दोष आहे तो उपासना केल्यानंतर जातो आणि आवरण नावाचा जो दोष आहे तो दोष भगवंताचं भजन करून ज्ञानप्राप्ती झाल्यानंतर जातो. असा निर्दोष झालेला महात्मा भगवत भजनासाठी उत्तम प्रकारचा अधिकारी ठरतो. ही विचारसागरामधली व्याख्या आहे. अंतःकरण शुद्धीची गरज आहे. तुका म्हणे चित्त करारे निर्मळ, येवोनी गोपाळ राहे तेथे. चित्त शुद्ध असेल, अंतःकरण शुद्ध असेल, भगवंत आपल्यावर प्रसन्न होत असतात. मग या मनाला आपल्याला काय करायचं तर कठोर बनवायचं आहे आणि त्यांना भगवंताच्या चरणी जोडायचं आहे. आपल्या मनामध्ये भक्तिभाव, प्रेम जर निर्माण झालं, आपण केलेली साधना फळाला येत असते. तुम्हाला साध्या भाषेमध्ये मी सांगते, तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. शरीरात पित्त, संसारात वित्त आणि परमार्थात चित्त महत्त्वाचे आहे. एकदा का हे चित्त शुद्ध झालं की मग अवघी आनंदाची सृष्टी झाली हा अनुभव आपल्याला आल्याशिवाय राहत नाही. मग आपल्या मनात कुणाविषयी तिरस्कार असेल, द्वेष भावना असेल, कुवासना असेल, लोभ असेल किंवा मोह असेल, हे आपोआपच नष्ट होऊन जातात. पण हे सर्व नामस्मरणानेच शक्य आहे. प्रत्येकाने आपल्या आपल्या धर्मानुसार आपल्या इष्टदेवताला प्रसन्न करण्यासाठी निर्मळ मनाने भजन करणं, साधना करणं महत्त्वाचं आहे. आता धर्म म्हणजे काय? धारयते इति धर्मः. जो धारण करतो तोच धर्म आहे. माणसाने माणसाशी माणसासारखं वागणं हाच खरा धर्म आहे. म्हणजेच काय? खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. आणि भगवंताला सुद्धा प्रेमाचीच अपेक्षा आपल्याकडून आहे. मनात प्रेम केव्हा जागृत होते तर भक्तिभाव निर्माण झाल्यानंतर. हा भक्तिभाव भगवंताचं भजन केल्याशिवाय मनामध्ये, अंतकरणामध्ये निर्माण होत नाही. एकदा का अंतकरण शुद्ध झालं तर मग तुम्हाला कोणत्याही भौतिक साधनाशिवाय आनंदित राहण्यासाठी एक प्रकारची ऊर्जा या परमार्थातून मिळत असते, या साधनेतून प्राप्त होत असते.
म्हणून आपण समाजामध्ये वावरताना पाहतो, काही काही लोक इतके श्रीमंत आहेत तरीसुद्धा त्यांच्या अंतःकरणामध्ये दुःखच दुःख भरलेलं आहे. घरामध्ये TV set असतो, सोफा सेट असतो, नाही का, डिनर सेट असतो, पण घरातला व्यक्ती मात्र अपसेट असतो. कशामुळे? तर साधनेचा अभाव. आणि एखादा झोपडीत राहूनही अगदी प्रसन्न असतो, त्याच्याकडे कुठल्याही प्रकारचे साधन नसते, तरीसुद्धा साधना केल्यामुळे त्याच्या अंतःकरणामध्ये ज्ञानाचा प्रकाश पडल्यामुळे तो साधक अगदी आनंदित जीवन जगतो. ही सगळी भगवंताच्या नामाची शक्ती आहे आणि ही शक्तीच आपल्याला मिळवण्यासाठी आपण व्रत, उपवास, वैकल्य वगैरे करत असतो आणि ते केलंच पाहिजे, कारण भगवंताने आपल्याला कर्म करायचं सांगितलेलं आहे. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. कर्म करण्याचा अधिकार भगवंताने आम्हाला दिलेला आहे. ते कर्तव्य कर्म आम्ही निश्चितच केलं पाहिजे, पण त्यामागे आमचा सात्विक हेतू असला पाहिजे. हेतू शुद्ध असेल तर भगवंतही आपल्याला मदत करत असतात. हे मी सांगत नाही, तर आमचे महाराज सांगतात, सत्यसंकल्पाचा दाता नारायण सर्व करी पूर्ण मनोरथ. मग आमचे मनोरथ पूर्ण करण्यासाठी आम्हाला कर्तव्य कर्म करावयाचे आहे. ते सात्विकतेने कसे होतील याच्याकडे आम्हाला बारकाईने थोडेसे लक्ष द्यायचे आहे, म्हणजेच आमच्या मनासारखं सर्व घडेल. म्हणून व्रत आणि उपवास करताना काही गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. ज्या दिवशी आमचा उपवास असेल किंवा व्रत असेल त्या दिवशी आम्हाला काही नियम पाळायचे आहेत. व्रत उपवास करताना दिवसभर खोटं बोलायचं नाही, कुणाच्या धनावर नजर ठेवायची नाही, कुणाकडे द्वेषाने बघायचे सुद्धा नाही, कशाचाही मोह धरायचा नाही, कुणावरही रागावायचे नाही, कसल्याही प्रकारचा लोभ मनामध्ये येऊ द्यायचा नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आम्ही ज्या देवाचं व्रत करतो आहे त्याच देवाचं भजन, साधना, जप दिवसभर आम्हाला करायचा आहे. तुम्ही म्हणाल, दिवसभर जप कसा करावा, दिवसभर नामस्मरण कसं करावं? आमचे नाथ महाराज सांगतात की उठता बसता तुम्ही भजन करू शकता. हरिबोला भांडता, हरिबोला कांडता, सर्व कार्य करिता हरिबोला. सर्व कार्य करताना तुम्हाला नामस्मरण करता येते, कारण आपण कर्तव्य कर्म हाताने करतो आणि मुखाने भजन करायला काहीच अडचण नाही. पण आम्ही काय करतो, आमच्या मुखाने याची त्याची निंदा वगैरे करत राहतो, म्हणून पुण्य मिळायच्या ऐवजी आमच्या पदरामध्ये पापच पडत असते. या गोष्टी जर आपण फॉलो केल्या तर आपल्याला त्या व्रताचा लाभ मिळेल. थोडंसं अवघड आहे, पण अशक्य असं काहीच नाही. म्हणून इथून पुढे अशाच पद्धतीने आपण व्रत करायचं आहे.
असं व्रत केल्यानंतर, असा उपवास केल्यानंतर आपल्याला एक वेगळाच आनंद जीवनामध्ये उपभोगायला मिळेल व त्यातून मिळणारा लाभही मोठा असेल व समाधानही प्राप्त होईल. याच्यासाठी एकच नियम बनवायचा, तो म्हणजे विठ्ठल जळी स्थळी भरला, माझा भगवान परमात्मा सर्व ठिकाणी आहे, मी त्याच्याशीच बोलतो आहे, त्याच्यासोबतच राहतो आहे. असं जेव्हा आपण मानू तेव्हाच आपल्या साधनेमध्ये सुद्धा प्रगती होईल. आपण सर्वांशी प्रेमाने वागू. चला तर मग अशा पद्धतीने व्रत उपवास करा आणि भगवंताची कृपा मिळवा. बघा, नक्कीच जरूर करून पहा आणि मलाही सांगा. रामकृष्ण हरी.